सोलापुरातील जुना एम्प्लॉयमेंट चौकात भाजी विक्रेत्यांवर महानगरपालिकेकडून अन्यायकारक कारवाई झाल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे.
जुना एम्प्लॉयमेंट चौक भागात गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून पोटापाण्याचा उद्योग करणाऱ्या भाजी विक्रेत्यांवर आणि खोकेधारकांवर महानगरपालिका मंडई विभागाकडून अन्यायकारक कारवाई करण्यात आली आहे. विक्रेत्यांनी पालिकेकडून रीतसर पावती घेतली असूनही त्यांच्या भाज्या, खोकी आणि इतर साहित्याचं नुकसान करण्यात आलं. भाजी विक्रेते म्हणाले, आम्ही शेतात कष्ट करून, मजुरी करून भाजी पिकवतो आणि तो बाजारात आणून विकतो. त्यावरच आमचा उदरनिर्वाह भागतो. आम्ही पैसे देऊन पावती घेतो. कधीकधी पैसे घेतले तरी पावती देत नाहीत. मग अशा भ्रष्ट कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कारवाई का होत नाही? फक्त आमच्यावरच कारवाई का केली जाते? यावरून सर्वत्र प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. जर प्रशासनानं आम्हाला पर्यायी जागा उपलब्ध करून दिली नाही तर आत्महत्येशिवाय आमच्याकडं दुसरा पर्याय नाही, असं विक्रेत्यांनी स्पष्ट केलं.
पावती का दिला नाही? दोन तीन दिवस दिला नाही. ही पावती आहे ते माझ्याजवळ दररोज नाही काय पैसे. आणि कचरा काढा म्हणलं तर कचरा काढत नाही. ते कचऱ्याचा पन्नास पन्नास रुपये कचरा.
त्याचे पन्नास रुपये वेगळे घेतात. आमच्याकडनं रोजचं प- पंचवीस रुपये पावत्या पाडते, ते बसू देत नाही. ते झाडू मारणार पण पैसे घेते. ते इथं आम्हाला बसायला पण दे नाही. ते कुठं म्हणून जावं मा- सांगा आम्हाला, कुठं जगावं, काय करावं? आत्महत्या करून घेतो बघा आता मी. आम्हाला पर्याय नाही, काय करायला, कुठं काय करायचं? आम्हाला एक भाकर खाय घालणार पण कोण नाही आम्हाला. लेकरा बाळ असून पण आम्हाला कोण बघत नाही ते आम्हाला. तसं बी जगू देईना. त्यापेक्षा मेलेलंच बरं.
बघा, चिखलातनं काढून आणले, कोथिंबीर बांधून ठेवलं, तसंच गटर आत टाकलं. मग काय न्यायचं सांगा? हा?
तुमच्या घराला झाल्यावर घेतात का कोण माणसं?
आणि एकदा शेताचे नुकसान की आणि आता कसं तर काढून आणलेलं ते तुम्ही दोन रुपये करून खाऊ देना म्हणल्यावर हे काय करायला लागेल सांगा? हा?
उतरू हे गरीब महिला, हे शेतकरी वर्ग आहे. तुम्ही यांचा प्रश्न विचारात घ्या, विचारात घेऊन यांना पर्यायी जागा द्या. तुम्ही पावती पिन वसुली करता, मनमानी पावती वसुली करून त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर जे भाजी विकतात ते भाजींचं नुकसान करतात. असं हे मनमानी हे चालणार नाही. मी इशारा देतो, येणाऱ्या जर काळात त्यांना जर त्रास तुम्ही दिला, तुमच्या विरोधात आम्ही अख्खा सोलापूर जिल्हा आणि अख्खा महाराष्ट्रात आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातून.
याप्रसंगी ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र अध्यक्ष शिवराज गायकवाड, विश्वास नागटिळक, अर्चना नागटिळक, मंगल जगताप, मंगल शिवशरण, महादेवी चव्हाण, वर्षा कांबळे, उल्फा सुरुवसे, गोदाबाई खरात, शांताबाई म्हेत्रे आणि सर्व भाजी विक्रेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्थानिकांच्या मते प्रशासनानं गरीब विक्रेत्यांचा विचार करून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन छेडलं जाईल.